रामकृष्ण हरी मित्रांनो, आज सकाळपासूनच दिवस थोडा वेगळा होता. आज तांदळी वडगावला दहाव्यासाठी जायचं होतं, म्हणून मम्मी, मी आणि आत्या आम्ही तिघे आवरून दहाव्यासाठी निघालो होतो. पण रात्री थोडा पाऊस झाल्यामुळे नदीला पाणी वाढलेलं होतं, रस्ते चिखलाने भरले होते. पण तरीही प्रवास सुरू ठेवला, कारण नाती जपायची होती आणि संस्कार निभवायचे होते. दहाव्याचा कार्यक्रम आटोपला, आत्या नगर मार्गे बीडला गेल्या आणि मम्मी आणि मी परत निघालो. नगर जामखेड रोडचं काम चालू होतं, त्यामुळे सगळा चिखलच. त्यामुळे मग दौला वडगावचा रस्ता धरला आणि घरी आलो. खूप शरीर दमलं होतं, थकलं होतं, पण मन अजून कामातच होतं. परत गावात जाऊन अद्वैतसाठी पाणी घेऊन आलो. तेवढ्यातच पप्पाने कांदे फवारण्यासाठी औषध आणून ठेवले. आणि आज पिंपरखेडच्या देवीची यात्रा होती, म्हणून आम्ही सगळे देवीच्या दर्शनासाठी निघालो होतो. देवीच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी हा पूल पार करून जायचं होतं. या पुलावरून जाणं थोडं रिस्की वाटत होतं, पण श्रद्धेने पाय पुढे पडले, देवीचं दर्शन घेतलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. या ठिकाणचं वातावरण पण एकदम छान होतं, निसर्गरम्य वातावरण होतं. यात्रेमुळे दर्शनासाठी खूप गर्दी जमली होती. मग आम्ही दर्शन घेतलं, थोडं बसलो, अद्वैत तिथं खेळत होता आणि परत गावात येऊन थोडंसं यात्रेत फिरलो. अद्वैत तिथं गाण्याच्या तालावर मस्त नाचत होता. दिवसभराच्या प्रवासानं शरीर थकलं होतं, पण मन मात्र शांत होतं, कारण घरच्यांचं हसू आणि आपल्या रानातली हिरवळ दोन्ही थकवा घालून टाकतं. रामकृष्ण हरी मित्रांनो, नक्की व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.